तर पूजा झाल्यावर आरती झाली, घराचं नाव रिव्हील झालं आणि सगळीकडे जेवणाची तयारी सुरू होती. आणि एका साईडला आतमध्ये इथे भजन मंडळी सुरू होती. आणि खरं सांगते, मी कधीच कुठल्या भजनामध्ये जात नाही जास्त, कारण की मला नाही तेवढंसं आवडत असं माझं मत होतं. पण यांची जी भजनं ऐकली ना, तर कसं होतं, आपण जे गोष्ट कधी ऐकलीच नाही, कधी पाहिलीच नाही, त्याबद्दल आपण जास्त काही बोलू शकत नाही किंवा आपल्याला असं वाटतं की आपल्याला नाही आहे ती आवड. पण जेव्हा ही अशी भजनं वगैरे ऐकली ना, तेव्हा खूप मस्त वाटलं. आणि जर तुम्ही ऐकत असाल तर आजकालच्या गाण्यांची चाल या भजनांना लावलेली आहे आणि ती गाताना आणि ऐकताना खूप छान वाटतं. आणि याचेही काही नियम असतात हे सुद्धा मला आत्ता कळलेलं होतं की खरं सांगते, मला भजनातलं काहीच माहीत नाही. त्यामुळे की गवळण वगैरे गाऊन झाल्यानंतर अजिबात भजन करायचं नसतं किंवा काही काही अर्ध्या तासाचा I think break असतो, त्याशिवाय आपण दुसरं भजन नाही सुरू नाही करू शकत असं म्हटलं जातं. तर ही गोष्ट एक मला नव्याने कळलेली होती इथे.
तर मग असे छान भजनं झाल्यानंतर मग आम्ही सगळ्या लेडीजनी मिळून मस्त संगीत खुर्ची खेळलो आणि खूप मजा आली. सगळे पाहुणेसुद्धा गेलेले होते बऱ्यापैकी आणि ज्या आहेत घरी ते मग सगळ्यांसोबत मस्त लेडीज संगीत खुर्ची खेळलो आणि त्यामध्ये आमच्या एक वहिनी जिंकलेल्या होत्या, तुम्हाला ते पुढे दिसेलच. पण सगळ्यातच मजा म्हणजे दिवसभराची जी काही दगदग असते आपली, गोंधळ असतो, धावपळ असते, या सगळ्या खेळांमुळे ना सगळे एकदम फ्रेश होऊन जातात. आणि मग पुढे पण आम्ही खूप मजा मस्ती केलेलीच आहे, ते तुमच्यासोबत शेअर करते. आणि मग रंगला तो फक्त दोघींचा डाव. तर इथे आता आमच्या वहिनी आणि गावी असतात त्या आमच्या वहिनी, त्या दोघींमध्येच रंगत सुरू होती आणि त्यामध्ये जिंकल्या अजून एक वहिनीच. तर चला पुढे तुम्हाला दाखवतेच की अजून आम्ही काय काय केलं ते. तर अशी मजा मस्ती सगळ्यांसोबत मज्जाच येते करताना. तुम्ही सगळ्यांनीसुद्धा हे सगळ्या गोष्टी केलेल्याच असणार आहे नक्कीच. त्यानंतर आता रीलची जरा जग आहे, त्यामुळे आम्ही रील शूट करत होतो आणि ही एक नवीन ट्रेंडिंग गाणं आहे त्याच्यावर रील शूट केलं. आणि त्यानंतर माझ्या पोरीला असं मस्त घर दाखवायचं होतं, मम्मी तिच्या एकदम डोक्यातच ब्लॉगिंग गेलेली होती, तर ते सुद्धा झालं. त्यानंतर हे सगळं करून अरे एवढ्या गप्पा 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 ना रोज रात्री आम्हाला 1 ते 1:30 वाजायचा. आणि ह्याच थंडी होती त्यामुळे मस्त ब्लँकेट घेऊन बसा, काही घेऊन बसा, पण गप्पा तर झाल्याच पाहिजे. तर इथे आम्ही सगळेजण छान गप्पा मारत बसलेलो होतो. आणि जेव्हा आपण सगळेजण भेटतो ना, इथे तरी आता आम्हीच दिसतोय तुम्हाला, पण बाकी सगळ्या इतर गप्पा मारून खाली गेलेले होते. किंवा ज्या दिवशी आमचं पूजा झाली त्या दिवशीसुद्धा खूप रात्री गप्पा झाल्या. त्यानंतर एकदा नॉनव्हेजचा बेत तर होतोच. म्हणतात की जिथे पूजा झाली तिथे करायचं नसतो. तर आमचं वरचं घर होतं, तिथे आम्ही नॉनव्हेज बनवून आणलं होतं, बनवलेलं नव्हतं. असं सगळं झालेलं होतं. त्यानंतर तिथे आला होता तो 31st. आम्ही 31stसुद्धा तिथे साजरा केला. तुम्ही खूप साऱ्या रील्स बघितल्या असतीलच माझ्या 31stच्या. आणि मुलांची एकदम मस्त सगळ्यांची गट्टी जमलेली होती आणि हे त्यांचे दोघांचे फेवरेट मामा झालेले होते, एकीचे मामा आणि एकाचा काका असं होतं ते. आणि ही परत एक रील शूट 31stच्या दिवशीची गोष्ट आहे. त्यानंतर इथले जे काही नाश्ते असतात ना, आहा हा, म्हणजे त्या त्या शहरातले जे काही नाश्ता प्रसिद्ध असतो तो आपण घेतोच. तर आमच्या इथे गिले वडे, मुगाच्या डाळीचे भजे वगैरे हे सगळं होत होतं.
त्यानंतर इथे या लोकांना नवीन शौक चढला होता, तो म्हणजे एक तर हा लुडो खेळायचा आणि एक होतं ना ते पेपरमधले कोडं सोडवायचा. हे तिघं चौघंजणं मिळून जे काही त्याच्या मागे लागलेले होते हात धुवून, तर कंटिन्यूस ते लोकं त्यांच्याच मागे होते की आता बस पेपर यायची वाट आणि हे लोकं सगळे पेन घेऊन बसणार आणि मग समज कुठे अडलं तर मग एकमेकांना विचारणार. आणि तुरीच्या शेंगांचा सीझन आहे, त्यामुळे कोणा ना कोणाच्या शेतातून तुरीच्या शेंगा आलेल्या होत्या आणि सगळ्या जणी मिळून मस्त तुरीच्या शेंगा साफ करून देत होते. काही तिथे भाज्या केल्या, आम्ही काही घेऊनसुद्धा आलेलो आहोतच. आणि ही आहे पूजेच्या दिवशीची रात्र, ज्या दिवशी सगळेजण बसून ज्या गप्पा मारलेल्या आहेत, बापरे बाप, तर मज्जाच येते ह्या सगळ्या गोष्टींची. तुम्हीही असं करतच असाल ना, मला माहिती आहे, खात्री आहे. कारण आपल्या सगळ्यांना ह्या सगळ्या गोष्टी खूप जास्त आवडत असतात की जेव्हा आपण सगळेजण भेटतो तेव्हा काय त्या गोष्टींमध्ये तारतम्य कधी असतो कधी नसतो काही माहीत नाही, पण गप्पा मात्र होतात. आणि आता जेव्हा विचार करायला बसतो ना की आपण काय बोललो इतकं, काही आठवत नाही. त्यामध्ये मग आमचे भाऊ घेऊन आले होते गुळाचा चहा, तिथला स्पेशल म्हणे गुळाचा चहा नक्की नक्की एकदा ट्राय करा, मग ते सुद्धा खाल्लं. त्यानंतर जे ज्यांच्याकडे आता शेत आहे ना ते लोकं तुरीच्या शेंगा, बोरं, चिंचा, अजून काय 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 घेऊन आलेले होते, ते वाळवणं, असं लेटणं आणि बसून खाणं, त्याला काही अंदाजच नाही आहे की कायच करू शकतं. म्हणजे ते 8 दिवस जे काही रिलॅक्स केलं आहे ना आम्ही लोकांनी, खूप भयानक. आणि इथे डिस्कशन, सिरियस डिस्कशन जे सुरू आहे ना, तुम्ही जर ऐकलंच तर तुम्हाला कळेल. ते म्हणजे खेकडाची भाजी कशी बनवायची, म्हणजे खेकड्याचं कालवण कसं बनवायचं. इथे आमच्या या मोठे आई आहे, ते म्हणतात असं खडखड खडखड आवाज येतो <laughs> तर त्याचा, तर मी सांगत होते की नाही, मग त्या नांग्या तोडायच्या, मग त्या मिक्सरला लावून त्याचं ते असतं ते करायचं हे सगळं. आणि हा एक स्पेशल व्यक्ती खाणारा, त्याला खूप आवडतं, तो बोलतो मी कसं तोडलंय, मी कसं खाल्लंय. तर हे खेकड्याची भाजी कशी बनवली किंवा कशा प्रकारे आम्ही खाल्लं याचं सगळं डिस्कशन सुरू होतं. आणि तोंडासमोर होता तो भरपूर असा मस्त नाश्ता. तर <laughs> या सगळ्या गोष्टी, किती गोष्टी शेअर झाल्या असेल त्याला काही अंदाजच नाही. जेवढं आठवतं तेवढं तुम्हाला मी नक्कीच सांगते. आणि ह्या सगळ्या गोष्टी तर मला खूप लक्षात ठेवायच्या आहेत. तर जेव्हा मी हे व्हिडिओ बघेन ना तेव्हा सगळ्या गोष्टी आपल्या तोंडासमोर एकदम डोक्यासमोर येतात की येस आपण काय बोललो होतो. आणि हां, जिथे वासुदेव आपण बघितलेले आहेत नेहमी गावी की ते वासुदेव येतात वगैरे, पण इथे या गावामध्ये मी पहिल्यांदा असं बघितलं की असं पूर्ण शंकरांचा वेश करून आले होते आणि ते छान असं शंकरांचं गाणं म्हणत होते. तर पप्पांनी मग माझ्या वहिनीचे वडील आहेत ते दुसरे, ते त्यांनी त्यांना पैसे वगैरे दिले, मग त्यांनी पूर्ण गाणं वगैरे म्हटलं आणि मगच ते गेले. आता कसं नवीन घर असलं किंवा काही असलं की ह्यांना कळतं की हां इथे आहेत पाहुणे बऱ्यापैकी, तर येतात ते लोकं आणि मग पूर्ण गाणं वगैरे म्हणून गेले. पण जर जास्त वेळ थांबले ना हेच, तर हे आपलं भविष्य सांगायला लागतात आणि मग आपल्याला क्युरिओसिटी वाढते आणि आपल्या खिशातले पैसे कधी कुठे निघून जातात ते तुम्हाला कळणारसुद्धा नाही. त्यामुळे जास्त एंटरटेन करू नये इतकंच म्हणेन.
तर घरामध्ये एक छोटंसं असं टाका आहे आणि तिथे जी मुलांनी स्विमिंग पूल म्हणून मस्ती केलेली आहे. हा सुद्धा अनुभव मुलांसाठी नवीनच होता, कारण की स्विमिंग पूल स्विमिंग करायचं म्हटल्यावर एका ठिकाणी जावं लागेल, त्याशिवाय या गोष्टी पॉसिबल नाही. आणि हा आहे आमचा मुलगा, म्हणजे बहिणीचा मुलगा, म्हणजे आमचा मुलगा. तर याचं लग्न तो एका कोपऱ्यावर बसलेला होता आणि त्याच्या लग्नाचं डिस्कशन आम्ही सगळे बसून करत होतो की मग मुलगी कशी पाहिजे आपल्याला, मग कुठली बघायची, मग काय एक्सपेक्टेशन आहे, काय आहे. मी त्याच्याशी तेच बोलत होते, म्हणजे तू काही ठरवू नको, तुझं आम्हीच ठरवणार आहे, तुझं फ्युचर आम्हीच इथे बसून डिस्कस करतोय, तुझ्या डोक्यात काय असेल तर तुझा विचार, पण आमचं ठरलेलं आहे इकडे. <laughs> अशी सगळी मजा मस्ती. त्याची आई होती आणि आम्ही सगळ्याच जणी होतो. तर त्याला म्हटलं तू जास्त काय बोलायचं नाही, आम्ही जे बोलू तेच होणार. <laughs> आणि बस दिवस निघाला की एक एक आपला ग्रुप बसतो, गप्पा मारतो, ग्रुप बसतो, गप्पा मारतो, बस अशाच पद्धतीने.